आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितलं तर एकोणावीस ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत. एवढं असतानाही आणि प्रथमदर्शनी जे रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे, आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे.
ताई, आज तुम्ही भेट घेतली, काय नेमकं चर्चा झाली? आरोपी तर अटक झाले, परंतु न्यायासाठी त्यांचा लढा असणार आहे, कारण कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी त्यांची मागणी आहे.
आपण जर वैष्णवीच्या या संपूर्ण केसमध्ये बघितलं असेल तर पहिल्या दिवशीपासून आपल्याला संशय येण्यासारखा प्रकार आहे. एकतर तक्रार नोंदवायला त्यांना एक दिवस, संपूर्ण दिवस लढा द्यावा लागला, त्याच्यानंतर त्यांची तक्रार नोंदवल्या गेली. त्यानंतर जेव्हा तक्रार नोंदवल्या गेली तर ती जी कलम लावली आहे ती कलमही सौम्य प्रकारची लावली आहे. आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितलं तर एकोणावीस ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत. एवढं असतानाही आणि प्रथमदर्शनी जे रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे, आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे, कारण जे काय आपल्याला तिच्या बॉडीवरचे मार्क्स दिसत आहेत, म्हणजे माणीला जसं मार्क्स असायला हवं की हत्या झाल्यानंतर जर तिने फाशी घेतली असती तर ते तसं दिसत नाहीये. प्रथमदर्शनी आपल्याला संशय यायला जागाच आहे, त्याच्यामुळे ती हत्याच आम्ही म्हणतोय आणि त्या तऱ्हेने चौकशी होऊन त्या तऱ्हेचेच कलम लागणं अपेक्षित होतं. पण कलम तुम्ही बघितले तर कलम लागलेले नाहीत. इथे चारशे अठ्ठ्याण्णव अ लागायला हवा होता, कारण सात वर्षाच्या आत जर तिने आत्महत्या केली आहे किंवा हत्या तिची झालेली असेल, तिला तिच्या अंगावरती जखमा झालेल्या आहेत तर तो कलम लागणं आवश्यक होता, तो लागलेला दिसत नाहीये. इथे तीनशे दोन ब चा आम्ही मागणी करतोय, कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात. पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहे, म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होतंय का, हे पण एक चिंतेचा विषय आहे. आम्ही आताही त्यांच्या आईवडिलांबरोबर बोललो, त्यांचंही शंका उपस्थित जी त्यांनी केली ती रास्तच आहे आणि त्या तऱ्हेने मागणी झाली पाहिजे, आमची मागणी आहे. त्याचबरोबर कुठल्याही वकिलाने, आमची विनंती आहे बार काउन्सिलच्या सगळ्या मेंबर्सला की कुणीही कृपा करून त्यांची केस घेऊ नका, हा आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या वतीने आम्ही विनंती करतोय, कारण ही सगळ्यांची बहीण आहे आणि ही तुमच्या माझ्या प्रत्येकीच्या घरामध्ये अशी घटना घडू शकते. त्याच्यामुळे आमची विनंती आहे या माध्यमातून की कुणीही ही केस घेऊ नये. सरकारी वकील काय ते त्यांच्या प्रोसेसनुसार होणार आहे, पण कुठल्याही वकिलांनी ती केस घेऊ नये एवढी आमची विनंती आहे, जेणेकरून तिला न्याय मिळणं सोपा जाईल. या प्रकारामध्ये अश्लील अक्षम्य अशा चुका आपल्याला दिसत आहेत की जर महिला आयोगाकडे तिची वैष्णवीची जी जेठाणी आहे, जाऊबाई आहे, त्यांनी तक्रार केली होती, त्याच वेळेस जर योग्य ती कारवाई झाली असती आणि त्यांना पोलिसांकडनं अटक करण्यात आली असती तर वैष्णवीचा आज जीव गेला नसता. म्हणजे पोलिसांकडे तक्रार झाली, महिला आयोगाकडे तक्रार झाली, ह्या सगळ्या तक्रारी झाल्यानंतर कारवाई का करण्यात आली नाही ह्याचं उत्तरही आम्हाला पाहिजे. सांगा, जेव्हा एखादी महिला तक्रार करते त्या तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे. तुम्ही तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तो चर्चेतनं विषय मिटवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही त्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून नाही विषय करायला हवा. तुम्ही एक पदावरती ज्या बसलायत ना त्या पदावरती तुम्ही समान न्यायतेतून एखाद्याला त्याचा त्याला न्याय द्यायला हवा आहे आणि तसं करत असताना तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी हे ना पोलीस स्टेशनमधून तिला न्याय मिळाला. मला सांगा, मयुरी आता कालपासून मीडियासमोर बोलते आहे, तिला त्याच वेळेस जर पोलिसांकडून मदत मिळाली असती, हा विषय जर बाहेर आला असता तर वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला घरात ठेवलं असतं का हो? नसतं ठेवलं. हे सिव्हिअरिटी जर तेव्हाच बाहेर आली असती की एवढा त्रास देत आहेत तिला, तिला घरी घेऊन आले नसतं.
एक लक्षात येते, माध्यमं ज्या केसेस रिपोर्ट करतात साधारणपणे ज्या किंवा ज्यांना प्रसिद्धी मिळते त्याच केसची दखल महिला आयोग पण घेतात, सत्ताधारी नेते पण घेतात आणि विरोधी पक्षातले नेते पण घेतात. ही घटना घडल्यानंतर राज्यभरात तीन ठिकाणी हुंडाबळीच्या केसेस दाखल झाल्या. मला वाटत नाही महिला आयोगाला इथे माहिती असेल किंवा इथे येणाऱ्या कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना इथे माहिती असेल. इथं केवळ माध्यमांमध्ये जागा मिळते म्हणून पुढारी सुद्धा येतात, सत्ताधारी आणि विरोधी पक्षात, म्हणजे तुमच्या सहित हे बोलतोय आम्ही किंवा हा प्रश्न विचारतोय. आणि महिला आयोग अशाच पॉप्युलर केसेसची दखल घेते जाणीवपूर्वक आणि पत्र पाठवून फॉलोअप न करता या केसेस सोडून दिल्या जातात. फक्त पत्र पाठवणं संबंधित यंत्रणेला, पोलिसांना याच्यावरती योग्य कारवाई करा इथपर्यंत महिला आयोग मर्यादित आहे.
महिला आयोग ज्या ज्या केसेस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात तेवढ्यांचीच दखल घेते असं आपल्याला म्हणायला वाव आहे, कारण अशा अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्यांच्या माध्यमातून कुठे काउन्सिलिंगचे कार्यक्रम होत आहेत का? तुम्ही महिलांना आव्हान करणारे काही कार्यक्रम घेतलेत का? शिबिरं घेतलेत का? तर नाही घेतले गेलेले आहेत. तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या चांगलं तुम्ही लोकांपर्यंत हा कायदा होऊन बरेच वर्ष झाले, पण हा कायदा इम्प्लिमेंट होत असताना ज्या त्रुटी राहत आहेत, म्हणजे तुम्ही अजूनही फक्त पुण्यापुरता जरी विषय काढला तर ज्या ज्या महिला तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशनपर्यंत जातात त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही. पोलीस तक्रार घेण्यासाठी पण मागे पुढे बघतात, त्यांना चारदा नाही दहादा पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात तेव्हा त्यांची तक्रार घेतली जाते. याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिला त्याचे साक्षीदार आहोत. सुप्रियाताईंपासून आम्हाला सगळ्यांना फोन करायला लावावं लागतात पोलीस स्टेशनला, तेव्हा ती तक्रार घेतली जाते. म्हणजे एवढा निष्काळजीपणा महिलांच्या तक्रारी बाबतीत होत असताना हे काम महिला आयोगाचं नाहीये का? आणि तुम्ही जर दादा म्हणत असाल की सगळे आमच्यासारखी लोक येतात, तर आमच्यासारखी लोक, तुम्ही आमचाही रेकॉर्ड बघितला तर आम्ही तळागाळापर्यंत, तालुक्या लेवलपर्यंतही काम करतो. आमच्यापर्यंत ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यात प्रत्येक तक्रारीला पोलीस स्टेशनपर्यंत रात्री बेरात्री जाण्याचं काम आम्ही करतो. आमच्या महिला करतात, भारतीताई आहेत, स्वातीताई आहेत, आमच्या सगळ्या पदाधिकारी करतात. आमच्यापर्यंत तक्रार आल्यावर आम्ही लढतो. तक्रार आमच्यापर्यंत जर त्या कुठल्याही महिलेने केली तर आदरणीय सुप्रियाताई आहेत, आम्ही सगळ्या महिला पहिल्या दिवसापासून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतो.